नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Vidyarthinamaवरती आणि आपण डिस्कशन करणार आहोत डिप्लोमा प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत या वर्षीची कॉलेज आणि ब्रँचची बदल ब्रांच बदल प्रक्रियेबाबत. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला माहीत असेल की फर्स्ट इयरनंतर आपल्याला ब्रँच आणि कॉलेज इंजिनिअरिंगच्या बाबतीत आपल्याला बदलता येतं आणि दुसऱ्या वर्षानंतर आपल्याला फक्त कॉलेजमध्ये आपला बदल आपण करू शकतो. तर चला आपण बघूया या व्हिडिओमध्ये की या वर्षीची प्रोसेस कशी असणार आहे आणि कोणत्या डेटला आपल्याला काय करायचं आहे. तर चला व्हिडिओमध्ये सुरुवात करू. सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घेऊ की जनरली ही जी प्रोसेस आहे ती कशी असणार आहे. थोडक्यात आपण समजून घेऊया की विद्यार्थी आहात आणि विद्यार्थ्याची इच्छा आहे की त्याचं सध्याचं कॉलेज त्याला बदलायचं आहे किंवा त्याला ब्रँच बदलायची. जर तुम्हाला फक्त ब्रँच बदलायची असेल, कॉलेज जर तुमचं तुम्हाला तेच ठेवायचं असेल तर तुमच्या कॉलेजमध्येच ती प्रोसेस असते, इंटरनल प्रोसेस आहे ती. सरळ सरळ तुमच्या कॉलेजला तुम्ही विचारा आणि तुमच्या फर्स्ट इयरच्या मार्कावरतीच तुमच्या कॉलेजमध्ये जर दुसऱ्या ब्रँचला जागा असेल तर तुम्हाला इंटरनल ट्रान्सफरच्या अंतर्गत तिथं ट्रान्सफर तुम्हाला मिळू शकते. कॉलेजची प्रक्रिया तुम्हाला फॉलो करायची आहे. ती सिंपल प्रक्रिया, तुमच्या कॉलेजला विचारा फॉर्म कसा द्यायचा आहे, कॉलेजमध्ये जी प्रक्रिया असेल तुम्ही ती पार पाडा. जनरली कॉलेजेस काय करतात, नोटीस बोर्डवरती नोटीस लावतात, विद्यार्थ्याकडनं अर्ज घेतात आणि मेरिटप्रमाणे त्यांना ट्रान्सफर देतात. तर ही प्रोसेस जनरली असते. तुम्ही तुमच्या कॉलेजला विचारू शकता. जर तुम्हाला फक्त आणि फक्त ब्रँच बदलायची आहे, तुमचं सध्याचं कॉलेज तुम्हाला बदलायचं नाही आहे या कंडिशनमध्ये. परंतु जर तुमची परिस्थिती असे असेल की तुम्हाला तुमचं कॉलेजही बदलायचं आहे आणि ब्रँचही बदलायचं आहे किंवा कॉलेज तरी बदलायचं, तर आपल्याला ही प्रोसेस फॉलो करायला लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जिथं जायचं आहे बदलून, म्हणजे ज्या कॉलेजला तुम्हाला आता जायचं आहे, जिथं तुम्ही ट्रान्सफर घेऊ इच्छिता त्या कॉलेजला तुम्हाला चौकशी करायची आहे की तुमच्याकडे वेकन्सी आहे का, तुमच्याकडे जागा आहे का. आणि जर कॉलेज तयार असेल, कॉलेजकडे जर जागा असेल तर काय करा, त्यांच्याकडनं तुम्ही एन ओ सी घ्या. म्हणजे पहिल्यांदा एक एन ओ सी आपल्याला प्राप्त करायची आणि ह्या कॉलेजने एन ओ सी दिली की लगेच उड्या मारायच्या नाही आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, इकडनं एकदा एन ओ सी प्राप्त झाली की आपलं जे कॉलेज आहे जिथे सध्या आपण शिकतोय त्या कॉलेजला पण सांगायचं की मी जातोय और मैं तो जा रहा हूँ, अब मुझे एन ओ सी चाहिए. तो त्यांच्याकडनं तुम्ही एन ओ सी मागायची. त्यांनी एन ओ सी दिली म्हणजे तुमच्याकडं दोन्ही एन ओ सी आल्या, म्हणजे जिथं जायचं आहे त्यांनी तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र दिलं, एन ओ सी दिले. जिथून तुम्ही सोडून जाताय ज्यांना, त्यांनी काही हरकत दाखवली नाही तुमच्या जाण्यावरती, तर दोघांकडनं तुम्ही एन ओ सी घ्यायचं. आणि ही स्टेज फार महत्त्वपूर्ण आणि मॅन्डेटरी आहे. दोन्हीपैकी एकाही कॉलेजने जर एन ओ सी नाकारली तर तुम्हाला ट्रान्सफर करता येणार नाही. तर काय, तुम्हाला दोन्ही एन ओ सी प्राप्त करायचे आहेत. आणि मग तुमचा जो प्रस्ताव आहे एन ओ सी आणि त्यांनी जो, मी डिस्क्रिप्शनमध्ये ते लिंक देईलच त्या सर्क्युलरची, ऑलरेडी पंचवीस तारखेलाच ते सर्क्युलर आलेलं आहे.
मी खरं तर मागच्या वर्षी सेम व्हिडिओ केलेला, म्हणून मी हा व्हिडिओ केला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांची चौकशी आली की तुम्ही एक सांगा सांगा, म्हणून आपण हा व्हिडिओ करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, एकदा दोन्ही हे प्राप्त झाले की तुम्हाला तो अर्ज भरून जिथं तुम्ही जाणार आहात त्या कॉलेजला तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. आणि मग कॉलेज पुढची प्रक्रिया काय करेल, तुमचे सगळ्यांचे अर्ज ते गोळा करतील आणि त्यांच्या आता तुमची परिस्थिती कशी त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही जर त्याच विभागीय कार्यालय अंतर्गत असाल, म्हणजे जर पुण्यातलेच दोन्ही कॉलेजेस असतील तर पुण्याचं जे विभागीय कार्यालय ते त्यांच्या स्तरावरनं तुमची ट्रान्सफरची प्रोसेस करेल. पण जर समजा तुम्ही अगदी नाशिकवरून इकडे येणार असाल किंवा अमरावतीवरून इकडे पुण्यात येणार असाल किंवा पुण्यातून तुम्ही जाणार असाल अमरावतीला, नागपूरला, तर मग काय होईल की दोन्हीचे विभागीय कार्यालय आहेत सहसंचालकांचे, जॉईंट डी टी ई, तर ते काय करतील मग संचालक कडून म्हणजे सहसंचाल संचालनालय जे आहे आपलं डी टी ई मुंबई, त्यांच्याकडनं तुमची ट्रान्सफर करून घेतील. ह्या काही तुमचा झंझट नाही, ते त्यांचं त्यांचं बघतील. तुम्हाला काय करायचं, इथंच लक्ष केंद्रित करायचं. आपल्याला प्रस आपला अर्ज जिथं जायचं तिथं देईल, जिथं ज्या कॉलेजला जायचं तिथं आपण देणार. बाकीची जी प्रक्रिया ती ते तुमचं कॉलेज करणारच आहे. तुम्हाला त्याच्यात काय फक्त माहिती म्हणून तुम्हाला देतोय, तुम्हाला त्याच्यात काय पडायची गरज नाही. हे जे कॉलेज सॉरी हे जे कॉलेज आहे हे त्यांच्याशी ठेवेल रेपो आणि हे कॉलेज त्यांच्याशी चौकशी करून तुमची ट्रान्सफर ऑर्डर त्यांच्याकडनं ते मिळवून घेईल आणि तुम्हाला ईमेलद्वारे किंवा फोन करून सांगेल की तुमचं ट्रान्सफर झालेलं आहे, तुमची तुमचं ट्रान्सफरला मान्यता मिळालेली आहे. आणि मग पुढची जी प्रक्रिया आहे त्यांची त्यांची फी भरणे तुम्ही आणि मग तिकडं बाकीच्या ज्या काही प्रोसेस आहेत तुम्हाला कंप्लीट करणे, तुमचा झालेला अभ्यासक्रम काय असेल वगैरे, बाकीची तुम्हाला अकॅडमिकली जे काही गरजेचं आहे त्या गोष्टी तुम्हाला पुढे पार पाडायच्या आहेत आणि तुमची हजेरी तेवढी भरली पाहिजे, या सगळ्या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि या प्रकारे आपण आपली जी ट्रान्सफरची प्रक्रिया आहे ती आपण जनरली पार पाडत असतो. याबाबत जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर नक्की विचारा कमेंट्समध्ये. आता आपण बघणार आहोत की टाईमलाईन नेमके कोणकोणत्या गोष्टी कधी कधी व्हायला हव्यात. तर जर तुम्हाला शाखा बदल करायचा आहे, फक्त ब्रँच बदलायची, बाकी तुम्हाला काही करायचं नाही, फक्त ब्रँच बदलायची, तर तुम्हाला काय करायचं आहे, ब्रँच बदल्यासाठी तुमच्याच कॉलेजमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि ही जी गोष्ट आहे तुम्हाला दोन तारखेच्या आत करायची. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना माहिती आहे ते ऑलरेडी ते विद्यार्थी कामाला लागले असतील, पण ज्या विद्यार्थ्यांना अजूनही माहिती नाही त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तात्काळ तुमच्या कॉलेजला कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला ब्रँच बदलायची असेल तुमच्याच कॉलेजमध्ये. आता जर तुम्हाला जर संस्था बदली करायची असेल म्हणजे कॉलेज बदलायचं असेल तर तुम्हाला जो फॉर्म दिलेला आहे सोबत मी या जसं मी सांगितलं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, त्या लिंकच्या सर्क्युलरसोबत फॉर्म आहे तो भरून तुम्हाला महाविद्यालयामध्ये द्यायचा आहे. कॉलेज तुम्हाला त्याबाबत हेल्प करेल, काय प्रॉब्लेम नाही. जर कॉलेज रेडी असेल एन ओ सी द्यायला तर कॉलेज तुम्हाला फॉर्म वगैरे भरायला मदत करेल. असा काही फार अवघड नाही तो फॉर्म भरायला. मागच्या वर्षी आप व्हिडिओमध्ये आपण फॉर्ममध्ये काय काय फील्ड टाकायचे त्याबाबत डिटेल चर्चा आपण केली. ही गोष्ट तुम्हाला तीन तारखेपर्यंत करायची, म्हणजे जर तुम्हाला दुसऱ्या कॉलेजला जायची इच्छा असेल तर तुम्ही लवकरात लवकर त्या कॉलेजला तुम्ही हे करा, कॉन्टॅक्ट करा आणि बघा तिथे जागा आहे का आणि ते कॉलेज रेडी आहे का. रेडी असेल तर वर आपण जे डिस्कशन केलं फर्स्ट स्लाईडमध्ये त्याप्रमाणे प्रक्रिया तुम्हाला करायची. आणि मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आहेत कॉलेज लेव्हलच्या, म्हणजे सात तारखेपर्यंत कॉलेजने त्यांच्या स संचालकाकडनं म्हणजे जॉईंट डी टीकडनं ती मान्यता घ्यायची आहे. जर जसं मी सांगितलं की दोन विभागीय कार्यालय एकमेक, म्हणजे जसं सांगितलं आपण की पुण्यातून तुम्ही तुम्ही अमरावतीला चालला, याचा अर्थ पुणे विभागीय कार्यालय आणि अमरावती विभागीय कार्यालय ह्या दोन्हीमधला बदल आहे. तर मग त्यांनी तो काय करायचा, त्यांचा प्रस्ताव करायचा, तो संचालकाकडे पाठवायचा आणि संचालक त्यांच्या म्हणजे मुंबईवाले डी टी मुंबई हे बदल करून देईन. जसं मी सांगितलं ह्या हा हॅडेक हे तुमचा नाही आहे, हे कॉलेज बघून घेईल त्यांचं काय करायचं. तुमचं या दोन गोष्टीशीच आपलं अडलेलं आहे. जर कॉलेज बदलायचं असेल तर दोन तारखेच्या कॉलेजला कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला सॉरी ब्रँच बदलायची असेल तर कॉलेजला तुमच्या कॉन्टॅक्ट करा. दोन तारखेपर्यंत बदल व्हायला पाहिजे, म्हणजे ह्या एक दोन दिवसामध्येच या गोष्टी व्हायला पाहिजेत, सोमवारपर्यंतच, सोमवार मंगळवारपर्यंतच. त्याच्यानंतर दुसरी आहे की ती तीन तारखेपर्यंत तुम्ही दुसऱ्या कॉलेजला जाणार असाल तर तुम्ही त्यांच्याशी त्या गोष्टी बोलून घ्या. तर याच्यामध्ये जर काही डेट वगैरे मागे पुढे झाली तर तुम्ही तुमचं कॉलेजही तुम्हाला सांगेलच, ज्या कॉलेजला तुम्ही चालला तेही तुम्हाला सांगेल. थोडक्यात आपण बघणार आहोत की कुणाला कुठे जाता येईल. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवायचं थंब रूल असा आहे की नॉन ऑटोनॉमस टू ऑटोनॉमस कोणत्याही परिस्थितीत ट्रान्सफर होणार नाही, लक्षात ठेवायचं आहे. तुमचं सध्याचं कॉलेज जर नॉन ऑटोनॉमस असेल तर तुम्हाला ऑटोनॉमसमध्ये, कोणत्याही ऑटोनॉमसमध्ये तुम्हाला बदलून जाता येणार नाही. म्हणजे थोडक्यात बघा, ते नॉन ऑटोनॉमस कॉलेजेस आहेत, नॉन ऑटोनॉमस कॉलेजेस आहेत तर तुम्ही, आणि हे ऑटोनॉमस कॉलेजेस आहेत तर नॉन ऑटोनॉमसमधून, हे नॉन ऑटोनॉमस आहेत तिथून इकडं एंट्री कोणत्याही परिस्थितीत इथं कुठेही तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे simply non autonomous to autonomous transfer हे शक्य नाही. ऑटोनॉमस टू ऑटोनॉमस ट्रान्सफर आहे आणि ते autonomous government to autonomous government आणि ऑटोनॉमस गव्हर्नमेंट तुम्ही गव्हर्नमेंट ॲडेडमध्ये जात असाल तरी तुम्ही जाऊ शकता. म्हणजेच गव्हर्नमेंट ऑटोनॉमसमधून तुम्ही कुठेही जाऊ शकता. जर तुम्ही सध्या गव्हर्नमेंट ऑटोनॉमसमध्ये शिकत असाल तर तुम्ही कुठेही जाऊ शकता, तुम्हाला हवे तिथं जाऊ शकता. जर तुम्ही गव्हर्नमेंट ॲडेडमध्ये शिकत असाल तर फक्त तुम्ही गव्हर्नमेंट ॲडेड आणि अनएडेड म्हणजे प्रायव्हेट कॉलेज इथं जाऊ शकता. आणि नॉन ऑटोनॉमसमध्ये सुद्धा तुम्ही ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमस अशा दोन्हीमध्ये तुम्ही प्रायव्हेट आणि ॲडेडमध्ये जाऊ शकता, पण तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये जाऊ शकणार नाही, हे एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्ही अनएडेड म्हणजे प्रायव्हेट कॉलेजमध्ये असाल तर तुम्ही फक्त प्रायव्हेटमध्येच तुम्ही जाऊ शकता. मग ऑटोनॉमस असेल किंवा नॉन ऑटोनॉमस असेल दोन्हीमध्ये तुम्ही जाऊ शकता, परंतु तुम्ही फक्त प्रायव्हेट कॉलेजमध्ये जाऊ शकता, हे तुम्ही लक्षात घ्या. गव्हर्नमेंटवाले कुठेही जाऊ शकतात, गव्हर्नमेंट ॲडेडवाले ज्यांना आपण अनुदानित म्हणतो, अनुदानितवाले फक्त अनुदानित आणि प्रायव्हेटमध्ये जाऊ शकतात आणि प्रायव्हेटवाले फक्त प्रायव्हेटमध्ये जाऊ शकतात. हा थंब रूल आहे. Not non ऑटोनॉमसचा जर आपण विचार केला तर गव्हर्नमेंटवाले जे आहेत, जसं आपण सांगितलं ऑटोनॉमसमध्ये ते जाऊ शकत नाहीत, पण ते बाकीच्या नॉन ऑटोनॉमसमध्ये ते कुठेही जाऊ शकतात. म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये जाऊ शकतात, अनएड एडेडमध्ये पण जाऊ शकतात, अनएडेडमध्ये पण जाऊ शकतात. तसंच जर एडेड कॉलेज असेल किंवा युनिव्हर्सिटीचं डिपार्टमेंट असेल तर ते फक्त ते इथं तर विषय संपला ना, ते ऑटोनॉमसमध्ये जाऊच शकत नाहीत. नॉन ऑटोनॉमसमध्ये ते प्रायव्हेटमध्ये जाऊ शकतात किंवा ते ॲडेड म्हणजे अनुदानित कॉलेजमध्ये जाऊ शकतात. म्हणजे अनुदानितवाले फक्त अनुदानित आणि प्रायव्हेटमध्ये जातील, गव्हर्नमेंटवाले अनुदानित, प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट तिन्हीकडे जाऊ शकतील आणि जे प्रायव्हेटवाले आहेत ते फक्त प्रायव्हेटमध्येच जाऊ शकतील. म्हणजे प्रायव्हेट कॉलेजमध्ये जे आहेत ते फक्त प्रायव्हेट कॉलेजमध्येच ट्रान्सफर घेऊ शकतील. याबाबत जर तुमच्या काही मनामध्ये शंका असतील तर नक्की विचारा. जाता जाता तुमचे काही प्रश्न मी तुम्हाला थोडेसे जे काही नेहमी विचारले जातात त्याबाबत आपण थोडीशी चर्चा करू. सगळ्यात महत्त्वाचं असं की एन ओ सी नाही दिली तर बऱ्याच विद्यार्थी विचारत असतात की सर सगळं झालंय परंतु आमचं जे कॉलेज आहे ते एकतर सोडायला तयार नाही, ते एन ओ सी देत नाही, किंवा जिथं चाललोय ते एन ओ सी देत नाही. दोन्हीपैकी लक्षात ठेवा, दोन्हीपैकी एकानं जरी एन ओ सी नाकारली तरी तुमचं ट्रान्सफर शक्य होणार नाही आणि एन ओ सी देण्या द्यायलाच पाहिजे, म्हणजे तुम्ही मागितली तर द्यायलाच पाहिजे असाही काही नियम नाही. कॉलेज तुम्हाला एन ओ सी नाकारू शकतं, त्याच्यामुळे एन ओ सी हे फार क्रुशियल स्टेज आहे तुमच्यासाठी. आणि जसं मी सांगितलं माग मागच्याही स्लाइडमध्ये, एन ओ सी मिळाली नाही तर ट्रान्सफर होणार नाही. दुसरी गोष्ट की कोण ट्रान्सफर करू शकतो ते तर आपण बघितलं की फर्स्ट इयरचे जे विद्यार्थी आहेत, फर्स्ट इयरनंतर एखादा विषय जरी राहिला तरी चालतं, परंतु शक्यतो कॉलेजेस मागची रा म्हणजे मागचा राडा ठेवून पुढे स्टुडंटला घेत नाही. जनरली तुमचं क्लिअर असेल तर बेस्ट आहे, जनरली मार्कावरतीच होत असतं, परंतु मागचा एखादा एटिकेटी एटिकेटीचा एखादा सब्जेक्ट असेल तरी चालतो नियमाने, शक्यतो कॉलेज प्रेफर करतात ऑल क्लिअर विद्यार्थ्यांना. त्याच्यानंतर असं आहे की आणि सेकंड इयरनंतर सेकंड इयरला पण तेच आहे, फर्स्ट इयर क्लिअर पाहिजे, सेकंड इयरचा तुमचा जर एखादा विषय राहिला असेल तरी तुम्हाला थर्ड इयरला कॉलेज ट्रान्सफर मिळू शकतं, पण तिथं फक्त तुम्ही कॉलेज ट्रान्सफर घेऊ शकता, ब्रँच तुम्हाला बदलता येणार नाही. ब्रँच बदलायची असेल तर फक्त फर्स्ट इयर नंतरच. आणि असं आहे की बऱ्याच जणांना असं होतं की कॉलेज सोडायला तयार आहे पण पुढची फी मागतायत, पुढच्या दोन वर्षाची पण फी द्या, तुम्ही आता सेकंड इयरला चाललाय तर पुढच्या दोन वर्षाची फी कोण भरणार? परंतु असं काही नसतं, ह्या मागण्याचा अधिकार त्यांना नाही, कारण आता जे डायरेक्ट सेकंड इयरमधून स्टुडंट येतील तर ते ते तिथून भरू शकतात, त्यांची जागा त्यांची सीट काही वायाला जात नसते, त्याच्यामुळे त्यांना पुढची फी मागण्याचा काही अधिकार नाही. अशा बाबतीत तुम्ही संचालनालयाशी म्हणजे डी टी मुंबईशी कॉन्टॅक्ट करून तक्रार करू शकता. या व्यतिरिक्तही जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा कमेंट्समध्ये, मी नक्कीच प्रयत्न करेन त्यांचे उत्तर देण्याचा. थांबूया विद्यार्थी मित्रांनो इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.